पालघरच्या मोखाडा तालुक्यात एका गर्भवती महिलेनं आपलं बाळ गमावलं. वेळेमध्ये रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे आईच्या गर्भामध्येच बाळाचा मृत्यू झाला. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा महिलेच्या पतीला पोलिसांनी मारहाण केली. गुन्हा एवढाच होता की पत्नीवर उपचार न करणाऱ्या डॉक्टरांना त्यांनी जाब विचारला. पालघरची ही धक्कादायक घटना पाहूयात स्पेशल रिपोर्टमधून.
एका महिलेला रात्री तीनच्या सुमारास प्रसव वेदना सुरू होतात. रुग्णवाहिकेसाठी एकशे आठ क्रमांकावर कॉल केला जातो. मात्र सकाळी आठ वाजेपर्यंत रुग्णवाहिका येतच नाही. सकाळी आठ वाजता आशा सेविका घरी पोहोचतात, त्याही रुग्णवाहिकेसाठी प्रयत्न करतात, पण काहीच नाही. शेवटी दुपारी साडेबाराच्या सुमारास खासगी वाहनानं महिलेला आरोग्य उपकेंद्रात नेलं जातं. तिथे महिलेवर दीड तास उपचारच होत नाही. मग तिला मोखाड्याच्या आरोग्य केंद्रात नेलं जातं. तिथे अर्भकानं आईच्या गर्भातच जीव सोडल्याचं कळतं. मग तिथले डॉक्टर महिलेला नाशिक रुग्णालयात पाठवतात. नाशिकचे डॉक्टर शस्त्रक्रिया करून आईचे प्राण वाचवतात. पालघर जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर शेवटच्या घटका कशी मोजतेय याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही घटना. ही घटना घडली आहे पालघरच्या मोखाड्यामध्ये. जोगलवाडी गावातील अविता कवर या महिलेनं आपलं मूल गमावलंय.
डॉक्टरा म्हणतात सांगत ना तर या चेक नाही केला सांगा, आम्ही हात नाही लावीत सांग तुला. मग मोखाड्याला गेलो तर दीड तास लावला खोडाळ्यात ते. तर मोखाड्याला चार वाजता पाठवलं. तर ते तीन टाईम तपासला तर त्या डॉक्टर सांगायचे सांग बाळ सांग वारला. मग तिथून नाशिकला पाठवलं.
ही झाली एका बाळ गमावलेल्या आईची व्यथा. पण आरोग्य व्यवस्थेचा करंटेपणा इथेच संपलेला नाही. आता बाळ गमावणाऱ्या बापाची व्यथाही बघा. हे आहेत सखाराम कवर, अविता कवर यांचे पती. रुग्णवाहिका पोहोचली नाही म्हणून त्यांनी पत्नीला खासगी वाहनानं रुग्णालयात नेलं, पण तिथे दीड तास उपचारच झाले नाही. मग उपचार का करत नाही असं विचारणाऱ्या पतीला पोलिसांनी मारहाण केली. सखाराम यांनी पत्नीला मोखाडा रुग्णालयात नेलं. इथे या बापाला आपण मूल गमावल्याचा धक्का बसला, पण पत्नीला वाचवायचं होतं, त्यासाठी नाशिकला धाव घेतली. अखेर नाशिकच्या डॉक्टरांनी पत्नीचा जीव वाचवला. मूल गेलं, पत्नी वाचली. आता वेळ घरी परतण्याची होती.
जिवंत पत्नीला आणि मृत मुलाला घेऊन घरी जायचं होतं. इथे तरी कुणाला दया येईल आणि घरी जाण्यासाठी रुग्णवाहिका मिळेल असं सखाराम यांना वाटलं, पण पदरी पडली फक्त निराशा. मग एका हातात पत्नीला धरलं, जिच्या अंगात चालायचं त्राण नव्हतं, आणि दुसऱ्या हातात धरली पिशवी, ज्यात मृत मूल होतं. अशा अवस्थेत हा बाप एसटीनं ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून घरी पोहोचला.
बारा वाजता गाडी दिली प्रायव्हेट. हा, प्रायव्हेट गाडी दिली बरोबर. त्यांनी गाडी दिली, आम्ही खोडाळा गेलो तर त्यांनी दीड तास तिथं ठेवली. म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही, तुम्हाला उपचार नाही होत म्हणा, खोडाळा ठेवू नका ना. मोखाडला गेलो तर सांगा बाळ सांगा पोटातच गेलाय. मग तिथून नाशिकला पाठवला. नाही ॲम्ब्युलन्स नाही दिली त्यांनी, पिशवीत आणला इथं, इथं आणून दफन केलाय. आणि परत काल गेलो, परत कालही नाही तिला गाडी दिली, काल परत बस ना तिला घेऊन.
पालघरच्या ढिसाळ आरोग्य व्यवस्थेमुळे तीन जीवांना मरणयातना सहन कराव्या लागल्या. दहा जूनला ही घटना घडली आहे, पण आरोग्य व्यवस्थेला याचं सोयरसुतक नाहीये.
आठ वाजता ती नाशिकला पोहोचली व दहा वाजून चाळीस मिनिटाला तिची प्रसूती झाली व प्रसूती झाल्यावर तर मृत बाल मुली मुलगी होती व एक पॉईंट सहा किलोग्रामचं बाळ ते बाळाचं म्हणजे मृत बाळ जन्माला आलं व जन्माला आल्यानंतर ती नाशिकला सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी होती. तिथून मग आम्हाला असं कळतं की त्यांना शववाहिका किंवा कुठली न मिळाल्यामुळे ते अर्भक बाळाला घेऊन संबंधित पालक हे बसनी मोखाडा येथे वापस त्यांच्या मूळ गावी आले.
दरम्यान विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ढिसाळ आरोग्य व्यवस्थेवरनं सरकारला धारेवर धरलंय.
हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो. मागच्या सात महिन्यामध्ये चौथी पाचवी घटना आहे. या पालघर जिल्ह्यामधला एकंदर आरोग्य यंत्रणा हीच व्हेंटिलेटर आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे.
मला वाटतं मधल्या काळात ॲम्ब्युलन्सचा एक मोठा विषय या राज्यामध्ये आला होता आणि आम्ही तो लोकांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता की यामध्ये सुद्धा कुणाला या ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत टेंडर द्यावं यामध्ये सुद्धा वाद या ठिकाणी झाला होता. आमचं म्हणणं एवढंच आहे, टेंडर कुणाला द्यायचं ते द्या, परंतु गरीबाला सेवा देण्याचं काम या ठिकाणी करा. फोन केला की दहा मिनिटात ॲम्ब्युलन्स पोहोचेल ही योजना आम्ही सुरुवात केली. आता ती कुठंतरी मोडकळीस आणून नव्या कुणाला तरी या ठिकाणी काहीतरी मदत करायची का अशी भावना आहे. म्हणजे एका बाजूला दाखवायचं हे चालत नाही आणि मग नवा कोणतरी माणूस आणायसाठी हे प्रयत्न चाललाय का? तर आमची सरकारला विनंती आहे, तुम्हाला नवं काय करायचं ते करा, परंतु आता किमान लोकांना लोकांच्या आरोग्याशी या ठिकाणी खेळू नका.
आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी घटनेच्या चौकशीचे आदेश दिले. शिवाय सखाराम यांना मारहाण केलेल्या पोलिसांवरही कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.
मुळात या घटनेची संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश मी संचालकांना दिले आहेत. संचालक आरोग्य त्याची चौकशी करतायत. सोमवारपर्यंत जो अहवाल येईल त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स असेल, त्याच्यामध्ये डॉक्टर असतील किंवा अन्य कोण असतील, जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कडक कारवाई.
पालघरमध्ये अशा घटना नेहमीच्याच झाल्या. कितीतरी महिलांनी आपली मुलं गमावली, कित्येकदा गर्भवती महिलाही दगावल्या, पण पालघरच्या आरोग्य व्यवस्थेत काही बदल झाला नाहीये. व्हेंटिलेटरवर शेवटच्या घटका मोजणाऱ्या पालघरच्या आरोग्य व्यवस्थेला जीवदान कधी मिळणार याची प्रतीक्षा राहील. Manoj Satvi, N D T V Marathi, Palghar.